रामकृष्ण हरी मंडळी, तर मी आहे स्वप्नील देवडे आणि आज आपण आलेलो आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये. तर हा पालखी सोहळा देहू येथून निघाला आहे. आता पालखी आज उंडवडी गवळ्याची तिथून प्रस्थान बारामतीच्या दिशेने करत आहे. तर आज आमच्या गावाच्या जवळच मुक्काम असल्यामुळे आमचं गाव सुपे, सुपे म्हणजे कुरोळी हे गाव आहे, त्या गावापासून अगदी 10 ते 12 किलोमीटर अंतरावर पालखीचा मुक्काम असल्यामुळे आम्ही आज सकाळी सकाळी दर्शन करायला आलो आहे. त्याचबरोबर पालखीबरोबर थोडासा प्रवास करावा चालत या हेतूने आलो होतो आम्ही. जवळपास 5 ते 6 किलोमीटरचं अंतर कव्हर केल्यानंतर आता पालखी पुढं गेलेली आहे. पालखीचं दर्शन पण अतिशय सुंदर झालं आहे, ते तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये दाखवलंच. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये चाललोय मी पालखीला, परत एकदा दुसऱ्या पालखीला चाललोय. आता ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला चाललोय. काय म्हणशील आई? ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला जाऊन आलोय, आता तुकाराम महाराजांच्या पालखीला चाललोय. काय म्हणशील आई? काय म्हणत होती? बोंबलत हिंड काय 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 ते म्हणत होती? हा
कामधंदा काय नाही, बोंबलत हिंडायचं.
बघा, बोंबलत हिंड म्हणतात. एक दिवस असा येईल पण तू म्हणशील जा बोंबलत हिंडायला. हा चाललोय आता. आज मला आदित्य येतोय जोडीला, तर चल आदित्य, खाल्लं का? चल. आणि ही आमची आजी. आजे, कुठं चाललोय? कुठं चाललोय मी?
वारीला वारीला बाई, वारीला वारीला.
गेली का कधी?
केली नाही, 3 वर्ष केली पांडुरंगा तुझी वारी.
मित्रांनो, तर पालखीला आलोय तुकाराम महाराजांच्या, तर दर्शन घ्यायला जायचे, पण पालखी जिथं मुक्कामाला होती तिथनं पुढं आली. तर आदित्य लय लोक आहेत, लय लोक आहेत. तिकडं पाहावं, तिकडं लोक दिंडी क्रमांक असतो आदित्य आता. रथा मागे 122 नंबर आहे. रथाच्या मागे 122 नंबरची दिंडी आहे. लय लांब गेली असेल पालखी. मित्रांनो, तर दर्शन झालंय. आता एक फोटो काढायसाठी थांबलोय. तुम्ही पण दर्शन घेतलं असेल. डायरेक्ट कॅमेरा मी पादुकांना टच केला होता. आता कुठे गेला आदित्य? खालनं चालतंय का? मित्रांनो, तर पोहोचलोय पालखीच्या जवळ, आता दर्शन घेऊया. जरा आदित्य, एकदा, मित्रांनो, तर दर्शन झालंय, पाहू शकताय.
तुम्ही पण दर्शन आधी ते फोटो काढ. दररोज पुढचं चेंज होतंय जे सजावट आहे ना. मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालंय, आता बसलोय. आता जरा कॅन्सल करतोय प्लॅन चालत जायचा, कारण दुसरं काम आहे आम्हाला, त्यामुळं दर्शन वगैरे झालं. 4-5 किलोमीटर आलोय. गाडीने पण जाऊ शकतोय, कारण हे इतका मोठा महामार्ग झालाय ना, एका साईडने वारकरी चालतात, एक साईड मोकळी, टू व्हीलर आरामात चालू शकते या साईडने. अशी. मित्रांनो, तर मी आता आहे तुकाराम महाराज पालखीमध्ये. तर आज आमच्या गावाच्या जवळच पालखीचा मुक्काम होता, उंडवडी येते आमच्या घरापासून जवळपास 10 ते 12 किलोमीटरवर. तर आज आलोय मी पालखीला. हे आजच्या दिवस तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर चालण्याचा माझा प्रोग्राम आहे की उंडवडी ते बारामती हा प्रवास करायचा प्रोग्राम आहे. तर इथं आपल्याला काही वारकरी भेटलेत, माऊली भेटलेत. तर हे माऊली, माऊली कुठं नाही तुम्ही?
आम्ही जिल्हा <clears throat> Mantha तालुका, जिल्हा जालना, मुक्काम पोस्ट केंद्री. आम्हाला शेतीमध्ये धंदा ह्या पायानं होत नाही, पण दिंडीमध्ये पांडुरंग आम्हाला इथून तिथून चालवीत न्यायला लागलाय. काय शक्ती असेल त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, हे जरा यांचा एक पायाने प्रॉब्लेम आहे त्यांना, म्हणजे त्यांना चालता येत नाही व्यवस्थित, तरी ते देहूपासून आतापर्यंत इथं चालत आलेत आणि शेवटपर्यंत जाणार, ते म्हणतात की मला घरी काम होत नाही शेतातलं, पण इथं पांडुरंग कसा माझ्याकडून चालून घेतोय ते मलाच माहिती.
हा, शेवटपर्यंत चालत जाणार. माहिती नाही.
हा. तर बाबा, तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं.
हा,
खूप सारे लोक आहेत, तुम्ही पाहिलं आता ज्यांना चालण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे तरी ते कंटिन्यू कंटिन्यू चालत राहतात.
चालत राहत.
तर पाहू शकताय खूप सारे वारकरी आहेत. आता पालखी गेली पुढं, आपण जरा पाठीमागच थांबलेलो आहे.
हा, चला, हळूहळू आता चलतो की या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही आता दाखिलं आमचं सगळं जे काय काय कंडिशन आहे ते पुढं चालून आता याच्या विला तुमच्या तुम्हाला माहीत.
हळूहळू हळू जाणार आपण पालखीवर. ओके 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 ओके, चला
हा, चलो.
मित्रांनो, तर पालखी बरोबर चाललोय आज उंडवडी ते बारामती तुकाराम महाराजांच्या. तर आपल्याला एक बाबा भेटले. बाबा, वय किती तुमचं?
76.
76 वय. कुठला आहे तुम्ही?
अंबाजोगाई.
अंबाजोगाईचं वय. मग कुठनं देहूपासून चाललाय का?
हो, देहूपासून.
जमतंय?
जमते.
पाय बी दुखत नाही ना?
नाही
चालत जाता का बसत जाता? गाडीत बिडीत बसून जाता?
नाही नाही, गाडीत नाही बसत नाही.
तुमच्याकडून पाहून भारी वाटतंय, तुम्ही बाई असं या अवस्थेत पण चालताय पालखी बरोबर.
हो.
तुमचं नाव काय माऊली?
माझं?
हा.
माझं शाहरुख नाव आहे माऊली. रामकृष्ण हरी.
कुठनं तुम्ही आला?
लोणी काळू.
लोणी काळभोर.
रामकृष्ण.
मग उभा लावा नाही तर. कुठल्या दिंडीत आहे का? दिंडी बिंडी नाही?
दिंडीत आहे ना.
कोणती दिंडी तुमची?
केऊरकी.
किती नंबरची?
114.
पुढं का पाठीमागं?
पाठीमागं.
किती दिंडी आहेत टोटल पालखीला?
300.
मित्रांनो, तर पालखीमध्ये तुम्ही असला तर भरपूर ठिकाणी अन्नदान होत राहतं. आता पाहू शकता इथं सकाळची वेळ आहे, तर इथं पोह्याची वाटप चालू आहे. असे खूप ठिकाणी बिस्किट पुडे, पोहे, मसाले भात असा विविध प्रकारचे अन्नदान केले जातं. आणि अशा प्रकारचे दुकानं पण असतात छोट्या मोठे, म्हणजे जे गाडीत आहे, पण ते पण एवढं म्हणजे महाग नसतात त्यांना, ना नफा ना तोटा अशामध्ये ते काम करत असतात. मित्रांनो, तर पालखी ही चोराची उंडवडी येथे ग्रामस्थांना दर्शनासाठी थांबलेली आहे. हे बघा, जे जे दिंडीतले झेंडेवाले आहेत, ते पालखीला झेंडा टेकवतात. मित्रांनो, तर पालखीमध्ये पाहू शकताय लोक सकाळ सकाळ प्रवास करून कंटाळलेली काही लोक आहेत, ती इथं रोडलाच झोपलीत. काही काही जो आपला दोन्ही रोडच्या मध्ये डिवायडर असतो त्याच्यावर पण आपल्या पालखी महामार्गाला सुंदर असं लॉन टाईप केलेलं आहे, तिथंच झोपलेली आहे. आणि हे पाहू शकताय जो मानाचा झेंडा असतो प्रत्येक दिंडीतला, ते झेंडे आराम करायच्या वेळेस असे उभे केले जातात. जागोजागी तुम्ही पाहू शकताय लोक असे पाऊस असला तर ते कागद पण वापरतात त्याच्या, जेणेकरून त्याच्यावर बसता येईल ओल्यामध्ये. पण आता पाऊस नसल्यामुळे एकदम स्वच्छ असा रोड आहे, त्याच्यावरच लोक झोपतात. माऊली.
मित्रांनो, तर सकाळ सकाळचा एक टप्पा जवळपास 5 ते 6 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर वारकरी काही नाश्त्यासाठी थांबलेत. पाहू शकता रोडच्या कडेलाच बसून त्यांच्याकडे काही बॅगमध्ये असताना फराळ किंवा कोणी इथं वाटप केलेले त्या गोष्टी खात आहेत, काही काही विश्राम करत आहेत. मित्रांनो, पालखीबरोबर जवळपास 6 ते 7 किलोमीटर चालल्यानंतर माझा भाऊ आदित्य हा मला न्यायला आला, म्हणजे तो गाडी घेऊन आला. तर त्याच्याबरोबर मी बारामतीत आलो होतो, कारण आपल्याला लेह लद्दाख ट्रिपसाठी जाण्यासाठी मोबाईलला डिस्प्ले टाकायचा होता. तर तो डिस्प्ले आम्ही बारामतीतील पेन्सिल चौक येथील एका दुकानात टाकला, कारण तिथं 10 मिनिटात डिस्प्ले टाकून देत होता. तर तिथनं डिस्प्ले टाकून घेतला व डिस्प्ले वगैरे टाकल्यानंतर ना आपण घराच्या दिशेने निघालो. तिथं पण एक हे झालं, एक मी दुकानाच्या साहित्याचा एक बॉक्स घेतला होता, तो बॉक्स त्या दुकानातच राहिला. तर त्या माणसाने मी बरोबर त्याने ते एक त्या मोबाईलला बॅटरी पण टाकली होती, मी त्याची वॉरंटीसाठी त्याचा नंबर घेतला होता. तर त्यांनी मला त्याला मिस कॉल गेल्यामुळे त्यांनी मला तिथं फोन करून सांगितला, त्यामुळे मी माघारी येऊन तो बॉक्स घेऊ शकलो. अशा प्रकारे काय व्हिडिओ जास्त शूट केला नाही, केला आहे पण ते लय मोठं झालं आहे आणि लय कॉम्प्लिकेटेड झालं आहे, ते मला फाईलच पुढं मागं झाले, त्यामुळं व्यवस्थित जोडता आले नाहीत. जेवढे अवेलेबल होते तेवढ्याच ह्याच्यात मी व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो, तिथं बारामतीत पण आपल्याला लोक ओळखीची भेटली, पालखीमध्ये पण आपल्याला 2-3 लोक ओळखीची भेटली, तर लोक ओळखायला लागलेत आपल्याला हळूहळू, असंच आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथनं पुढचे सगळे व्हिडिओ हे लेह लद्दाखचे असणार आहेत. चलो, हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी आलो होतो बारामतीत, एक काम होतं आपलं लेह लद्दाख ट्रिपसाठीचं, ते काम करण्यासाठी आलो होतं. तर इथं हे सर भेटले आणि त्यांनी ओळखलं. <coughs> काय म्हणताल सर तुम्ही?
काय नाही, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. असंच इम्प्रेशन सगळ्यांवर तुम्ही हे करा. भावी पिढीला तुम्ही एक प्रकारचा काय म्हणतो आपण त्याला, प्रोत्साहन देत आहे, चांगली गोष्ट आहे.
प्रोत्साहन द्या,
बाकी तुम्ही कोण बोलणार?
तुम्ही जे काय काम करताय ना, आपल्या भागातला, ग्रामीण भागातला एक तरुण इतकं छान काम करतोय आणि वेगळं काहीतरी, हे कोण असं नॉर्मल माणसं असं करू शकत नाही. याच्यासाठी काहीतरी तुम्हाला स्पेशल काहीतरी असावं लागतं. तर ही स्पेशालिटी ह्यांच्याकडे आहे म्हणून हे आज करू शकतायत. तर ह्या गोष्टीचा सार्थ अभिमान वाटतो आणि आपल्या भागातला माणूस आहे त्यामुळे अजूनच भारी वाटते.
मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. आमची भेट नसती झाली चुकून माझी एक वस्तू जिथं मी मोबाईल रिपेअर केला त्या दुकानातच राहिली, त्यासाठी त्याचं फोन आल्यामुळं मी रिटर्न आलो, त्यामुळं भेट झाली. तर तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं सर. धन्यवाद.